हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मस्त. आज आपल्या अगदी आवडीचा विषय आहे, तो म्हणजे आपण आपलं वय किती झालं तरी आपण ॲक्टिव्ह कसं राहायचं, young कसं राहायचं. हे बघा, वय होणं हे नैसर्गिक आहे. लहान बाळ जन्मता अगदी छोटंसं जन्मते आणि मोठं होत जाते आणि हे स्वाभाविक आहे. म्हणजे शारीरिक बदल होणं हे साहजिक आहे. पण आपण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, म्हणजे कार्यक्षम राहायला पाहिजे आणि मनानं पण young राहायला पाहिजे. ह्या दोन गोष्टी आज आपण बघायच्या. असं आपण राहायचं ते कसं राहायला पाहिजे. आता आपण कितीतरी लोक बघतो आपल्या आजूबाजूला, त्यांचं वय असते ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पण कसं वागतात, कसं दिसतात, एकदम young at heart and mind म्हणतो आपण तसं. ते तसं आपण राहायला पाहिजे, प्रत्येकानं राहायला पाहिजे. आणि आत्ता तरी आपल्यातले बरेच जण, आता आपला हा देश तरुण देश आहे, पण लवकरात लवकर तो म्हाताऱ्यांचा देश पण होणार आहे. का म्हणजे ही तरुण पिढी पण म्हातारे पण होणार आहे, तर साहजिक आहे हे. पण आपण मनानं, शरीरानं, कामानं young राहायचं. मग काय करायला पाहिजे? पहिलं म्हणजे बी ॲक्टिव्ह, ॲक्टिव्ह राहणं, मुवमेंट करत राहणं, म्हणजे फिजिकली आणि मेंटली दोन्ही. फिजिकली राहायला आपल्याला माहीत आहे एक्सरसाइज फिजिकली, आणि हे फिजिकल एक्सरसाइज केल्यामुळे तुमचं इनर ग्लो पण वाढते आणि मेंटली पण छान राहायचंच आहे आपल्याला. हे नाही ते कुठलाही बसून अगं मला तर दे, मला अमुक आणून दे, नाही. आपल्याला शक्य होत असलं तर आपण जायचं. घरात गाडी, ड्रायव्हर असलं तरी अगदी आपण चालून जाऊन येण्यासारखं असलं की चालत जायचं, चालत यायचं. म्हणजे फिजिकली आपण ॲक्टिव्ह राहायचं, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. हे पहिलं झालं. पहिलं काय करणार आपण? ॲक्टिव्ह राहणार. दुसरं, एंगेजिंग इन क्युरियस लर्निंग.
म्हणजे काहीतरी नवीन शिकत राहायचं. अहो, आपल्या वेळेला आता हा मोबाईल वगैरे होता का? आपण young असताना नव्हतं. आता आले, मग ह्याच्याबद्दल शिकूया, नवीन भाषा शिकूया आणि काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकूया. नवीन नवीन करायला कुकिंग लेडीजसाठी तरी, जेंट्ससुद्धा काही काही लोकांना आवडते. जे आपल्याला आवडते तर नवीन करून बघूया ना. आज तरी आपल्या हातात यूट्यूब मिळालेलं आहे. यूट्यूबमध्ये किती छान छान सगळं शिकवतात, तर सगळं शिकत जाऊया. म्हणजे कीप ऑन लर्निंग. हां, आयुष्यभर शिकत राहायचं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. आपण हे शिकत राहिलं की काय होते माहिती का? आपण खूप ॲक्टिव्ह राहतो, आपण क्युरियस राहतो, काही नवीन शिकून घ्यायला आपण इच्छुक राहतो. त्यामुळे आपलं मन तल्लख राहते आणि आपण मनानं एकदम young राहतो. त्यामुळे पहिलं ॲक्टिव्ह राहणं, दुसरं कायम काहीतरी काहीतरी शिकत राहणं, तिसरं मेंटेनिंग ह्युमर, म्हणजे अगदी छानपैकी मजा मस्करी, छान अगदी एन्जॉय करायचं, तसंच राहायचं, जोक्स वाचायचे, ऐकायचे. हां, हे सगळं केलं का नाही, आपण हसतो का नाही, तेव्हा आपलं कम्प्लीट फिजिकल बेनिफिट होते. त्यामुळे त्याच्यासाठी हल्ली तुम्हाला माहीत आहे लाफ्टर क्लब वगैरे असतात, शक्य असलं की जॉईन करा, हरकत नाही आहे. म्हणजे आपण आनंददायी आणि अगदी छानपैकी राहायचं. आणि आपले रिलेशनशिप आपण डेव्हलप करायचे, नर्चर करायचे. घरात तुमचे मुलगा सून असेल, नातवंड असतील आणि कोणी माणसं, गडी माणसं असतील, मोलकरीण असेल, सगळ्यांशी आपलं रिलेशनशिप छान ठेवायचं. हे बघा, लहान मुलांबरोबर आपण खेळतो तेव्हा आपण किती young होतो मनानं. तुम्ही करून बघा, खरंच खूप छान वाटते हो. अगदी छान राहायचं, कुठे जायचं असलं की जात जायचं, हां, असं सगळं आपण आरामशीर राहायचं. आणि आपण ड्रेस कसं करायचं, जे आपल्याला कम्फर्टेबल वाटते तो ड्रेस करा. अमुक करा तमुक घाला असं नाहीये. तुम्हाला कम्फर्टेबल वाटते, तुम्हाला आनंददायी वाटते असला ड्रेस करायचा. लोकाला इम्प्रेस करण्यासाठी नाही, लोक काय म्हणतील म्हणून नाही. तुम्हाला कम्फर्टेबल वाटते, तुम्हाला बरं वाटते हे करायचं.
पुढचं ॲडॅप्टेबिलिटी टू चेंज, म्हणजे लाईफ म्हणजे सारखं असते का हो? नाही, किती बदल होत असतात. त्या बदलांना आपण एक्सेप्ट करायचं, फ्लेक्सिबिलिटी ठेवायची. अप्स अँड डाऊन्स असतात, चेंजेस होत असतात. नाही ते नाही, आपले काळी होतात तोच बरोबर, मी म्हणते तोच बरोबर, नाही असं करायचं. जे काळाप्रमाणे बदलत जाते तर जरासं एक्सेप्ट करत जायचं. नाही ते काय होतंय, आपण आपण लगेच बाजूला फेकलो जातो. आता तरी टेक्नॉलॉजीमध्ये कितीतरी चेंजेस झालेले आहेत, मग ते आपण एक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे. आता मी घरात बसून रेल्वेचं तिकीट बुक करत असले तर रेल्वे स्टेशनला जाऊनच फिजिकली करायला पाहिजे, गरज आहे का? नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या चेंजेस चेंजेसांना आपण आत्मसात करायचे आणि आपल्याला होते एवढे चेंजेस शिकून घ्यायचे आणि आपलं पॅशन आपण कायम चालू ठेवायचं. कुठलंच आपलं पॅशन चालू असलं की काय होते माहिती का, बाकीचे लोक पण आपल्याला जॉईन होतात, नॅचरली आपल्याशी एकत्र होतात. त्यामुळे आपलं पॅशन, उत्साह हे सगळं चालू ठेवायचं आणि इमोशनली आपण शांत राहायला शिकायचं. कोणी काही म्हटलं तरी लगेच तोंडाला तोंड देऊन भांडायला जायचं नाही, शक्य एवढे शांत राहायचं. कोणी तिराई काही बोलत असला तर मध्येच जाऊ नाही हे बरोबर आहे असं नाही, जरा शांत राहायला शिकायचं. का म्हणजे आपलं आता हे वय आहे आपलं शांत राहणं, आपण शांत राहिलेलं एवढं, त्यामुळे कामनेस, आपण काम आणि शांत असलं का नाही आपल्याला आतनं इंटरनल पीस मिळते. तसं आपण आतनं खूप शांत, मन पण शांत ठेवायचं, शांत राहायला शिकायचं. त्याचे शिवाय जे काही आपल्याला मिळालेलं आहे त्याला आपण ग्रॅटिट्यूड ठेवायचं. Thank you God, thank you, मला एवढं सगळं the less म्हणून आपण कायम जे काही आपल्याला आहे, आपल्याला मिळालेलं आहे त्याचा आनंद मानायचा आणि देवाला ग्रॅटिट्यूड दाखवायची. आणि ह्याच्याशिवाय आनंदमयानं राहायला आणि तुम्ही करू शकतो, म्हणजे मी करते म्हणून तुम्हाला सांगते. तुमचे बरोबरीचे लोक असले, तुमचं ग्रुप असला की कधी महिने महिने तेदा म्हणा, कुठेही छोटेसे ट्रिपला जावा, एक्सकर्शनला जावा, फॅमिली बरोबर जात असला तर फॅमिली बरोबर जावा, नाही तुमचे सगळे मित्रमैत्रिणी, तुमचं ग्रुप जमवा आणि ते ग्रुप बरोबर जाऊन या, हिंडून या, फिरून या, नवीन जागा बघून या. असं केलं का नाही आपण कायम ताजे तवाने राहतो. कुठे लग्न कार्य मुंजीला कशाला बोलावलं असला तर जावा. नाही मला होत नाही आता, माझं वय झालं, मी नाही चार लोकात जात, मला खाल्लेलं सोसत नाही, असं करू नका. हो, एवढ्या खावा तुम्ही, काय तिथे असला तरी तुम्ही सगळं खायला पाहिजे असं नाही. जे तुम्हाला सोसते तेवढ्या खावा, जावा. तुम्हाला कोणी तुमचे जवळची माणसं भेटतात, त्यांच्याशी भेटा, बोला, असा दिवस तुमचा छान घालवा. म्हणजे तुम्ही कायम ॲक्टिव्ह राहता. बघा, वय झालं तरी आपलं वय दिसत नाही. तुम्ही young at heart, body and mind राहता. अच्छा, have a good day.